जुनी कावीळ खैशी नाशी गेल्यानी म्हणून नवीन कावीळ घेऊन आलोय. पण जुन्या काविळीपेक्षा नवीन काविळीवर आंबोळे काढणे म्हणजे या मुश्किलीचं काम असतं. म्हणून त्या काविळीक शेण लावून 2 तास उन्हात तापत ठेवलं होतं. चांगली तापली तशी ती चकाचक धुवून चुलीवर आणून ठेवलंय आणि त्या काविलीवर तेल वतून कांद्यान चांगली घासून घेतलंय, तर ती गुळगुळीत होता असा तो कावीळ विकणारो माणूस म्हणत होतो. 75% तरी चांगली गुळगुळीत झाली. तशी आईन दोनदा तीनदा अजून घासून घेतले. आंबोळे बनवण्यासाठी 1 कप उडीद डाळ, 4 कप तांदूळ आणि 3-4 चमचे मेथी सगळा घेऊन 3-4 वेळ धुवून घेतलंय आणि 7-8 तासासाठी पाणी टाकून चांगले फुगत ठेवलंय. रात्री 8 तासांत चांगली ती बारीक करून घेतले. रात्रभर झाकून ठेवून आता मस्तपैकी तर आंबलाय. त्याच्यात चवीपुरता मीठ आणि पाणी वतून पातळ करून घेतलंय. पाणी थोडा कमीच टाकलं होतं, कारण जास्त पातळ झाला तर वांदे व्हायचे. लागला तर नंतर पाणी वतूक होय. आईन पहिलीच करूक घेतले तर ती चांगली आली. आता जरा जीवात जीव आलो. तसे पुढे मी तयार करू घेतलंय. जाळी पण मस्त आली आणि झाले पण चांगले. पैसे तर वसूल झाले.